तुमची मुलं पालक खात नसतील तर या पद्धतीने पालकाचे खमंग व पौष्टिक असे आप्पे एकदा त्यांना नक्की बनवून द्या. मुलांचा टिफिन असो किंवा नाश्ता असो, असे हे पालकाचे आप्पे एकदा बनवून द्या, नक्कीच तुमचीसुद्धा मुलं खातील. एकदा नक्की ट्राय करा. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात हिरव्या भाज्या उपलब्ध असतात, त्यामुळे असे हे पालकाचे आप्पे तुम्ही नक्की बनवा. बनवायला खूप सोपे आहेत आणि वरून एकदम खरपूस आणि आतून मऊ लुसलुशीत तयार होतात. त्यासाठी इथे एक वाटी रवा घेतला आहे. रवा बारीक आहे, जर मोठा असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या. नंतर अर्धी वाटी दही घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे एकदम वरून खरपूस होण्यासाठी इथे 2 ते 3 चमचे आपल्याला इथे तांदळाचं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आप्पे खायला खूप खुसखुशीत वरून होतात आणि आतून मऊ लुसलुशीत होतात. तर इथे तांदळाचं पीठ घालून मी मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे 10 मिनिटे असं साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे आता मिक्सरच्या जारमध्ये मी उकडून घेतलेला पालक आहे. फक्त गरम पाण्यामध्ये थोडासा उकळून नंतर थंड पाण्यामध्ये बुडवून घेतला आहे. नंतर लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरी घालायची आहे. तुमची मुलं तिखट खात असतील तर हिरवी मिरची घालू शकता. ही पालकाची पेस्ट आता आपल्याला या भिजवलेल्या रव्यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही आणखी आवडीनुसार भाज्या घालू शकता. इथे मी बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही वाटाणे, टोमॅटो वगैरे सुद्धा याच्यात वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेच पाणी मी याच्यात मिक्स करून घेत आहे. रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं हे सुचत नसेल तर एकदा असे पालकाचे आप्पे नक्की तुम्ही बनवून खा. याच्यात पालक घातला आहे हे मुलांना समजणार सुद्धा नाही. तर इथे मी मिक्स करून घेतला आहे बॅटर आणि फक्त चिमूटभरच सोडा याच्यात घातला आहे. नाही घातला तरीसुद्धा आप्पे छान होतात, परंतु चिमूटभर घालायचा म्हणजे आप्पे एकदम छान टम्म असे फुलतात. नंतर आप्पे पात्र मी इथे गॅसवर ठेवलं आहे, त्याच्यात तूप घातलं आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. नंतर थोडेसे तीळ घातले आहेत आणि नंतर हे आप्पेचं बॅटर याच्यात घालायचं आहे. हिवाळ्यामध्ये तीळ खाल्लेले चांगले असते शरीराला, त्यामुळे तीळसुद्धा मी याच्यात वापरले आहे. बॅटर घालून आपल्याला 5 मिनिटे हे झाकण ठेवून द्यायचं आहे. वरूनसुद्धा मी थोडेसे तीळ वापरले आहेत.
वरून थोडंसं तूप टाकलं आहे. झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ काढायची आहे. तर बघू शकता 5 मिनिटांनंतर इथे खालून आप्पे भाजले आहेत. पलटी करून घेऊया. झाकण फक्त एकदाच ठेवायचं आहे, नंतर ठेवायचं नाही, म्हणजे आप्पे थोडेसे वरून क्रिस्पी होतात. आप्पे भाजून झाल्यानंतर सुद्धा 1 मिनिटभर ठेवायचं आहे, म्हणजे बराच वेळ ते क्रिस्पी राहतात. तर बघू शकता एकदम खरपूस असे हे आप्पे आपले भाजून झाले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी राहिलेले सुद्धा आप्पे बनवून घेते. टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी मुलांना असे एकदा पालकाचे आप्पे नक्की बनवून पहा. चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा हे खाऊ शकता. खमंग खुसखुशीत पालकाचे आप्पे इथे बनवून झाले आहेत. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि इथे बघू शकता एकदम खरपूस असे भाजले गेले आहेत, आतून मऊ लुसलुशीत असे झाले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.